प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा तो असा की आज या ठिकाणी आषाढी एकादशी निमित्ताने जी काही आपली दिंडी निघाली आणि त्या दिंडीमध्ये ज्यांनी मला ही सेवा प्राप्त करून दिली ते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय दिघे मॅडम, तसेच आमचे लाडके वर्ग शिक्षक सोनवणे सर यांचे व तुम्ही सर्व वर्ग शिक्षक, तुम्हा सर्वांकडून मला ही आजची सेवा प्राप्त झाली, त्यामुळे मी तुम्हा सर्वांचे आभार मानते. तसेच माझे गुरुवर्य आदरणीय हरिभक्त परायण सुनीताताई गीतेश महाराज कातोरे व गीतेश महाराज कातोरे यांच्या कृपा आशीर्वादाने, माझे आई वडील यांच्या आशीर्वादाने तुम्ही सर्व श्रोतेजन, टाळकरी, माळकरी, वारकरी सर्वांच्या चरणी नतमस्तक होते व माझ्या सेवेला सुरू करते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, आता तुम्ही सर्व कीर्तनामध्ये बसला, पण बडबड गडबड करायची नाही. बघा, आता जर तुम्ही कीर्तनात बसलेला आहात, पण तुम्ही जर बडबड केली तर पुढचा जन्म कशाचा भेटणार आहे? कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेडूक होऊनी येईल जन्मा. पुढच्या जन्मात जर तुम्हाला डरव डरव करायचं नसेल तर आता शांत बसा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बघा, पूर्वीची मुली कशी होती? संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेवराय, संत जनाबाई, कसे मुले होती ते? ऐसा पुत्र देगा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण आजच्या कलियुगातले आपण जर मुलं बघितले तर ते कसे? ऐसा पुत्र देगा गुंडा, त्याला वरातीमध्ये धोंडा. ऐसा पुत्र देगा गुंडा, त्याला बेळगावमध्ये धोंडा. ऐसा पुत्र देगा गुंडा, त्याला वरातीमध्ये धोंडा. म्हणजे या दोन तीन ठिकाणी जा, तुम्हाला हे मुलं सापडल्याशिवाय राहणार नाही. पण पूर्वीचे मुलं कसे होती? आमचे शिवराजे जेव्हा, बघा, आता समजा जेव्हा बायांना दिवस जातात तेव्हा ते कुठे जातात? माहेरी जातात. मग माहेरी गेलं की करमणुकीचं साधन कोणतं? मोबाईल. पण त्याच्यामध्ये सुद्धा काही चांगलं बघणार नाही. हिंदी गाणी, वाटाणा फुटाणा शेंगदाणा, उडत चालले टनाटना, वाटेत भेटला केळाचा कण.
मग वाटाणा फुटाण्यासोबत हेही लागतं. पण आपण आपले मुलं चांगले घडवले पाहिजे. बघा, पूर्वी जिजामातेंना कसे डोहाळे लागले, ज्ञानेश्वरी वाचावीशी वाटली, भगवद्गीता वाचावीशी वाटली, दांडपट्टा खेळवासा वाटला, म्हणून एक असं रत्न जन्माला आलं. जेव्हा शिवाजी राजे जन्माला आले तेव्हा झालं तरी काय, हर हर महादेव नावाचा वारा सुटला, हर हर महादेव नावाचा वारा सुटला, मुघलांच्या कपाळावरती घामच फुटला, मुघलांच्या कपाळावरती घामच फुटला. राजे, तुम्ही अजून 10 वर्ष जगला असतात ना, तर मुघलांनी सुद्धा आपल्या कपाळावरती भगवाच लावला असता, भगवाच लावला असता, भगवाच लावला असता. असे होते आमचे शिवाजी राजे. बघा, आजकालच्या म्हणजे आजकालची मुलं कसे आहेत आणि पूर्वीच्या काळची मुलं कसे होते. किसी के पेट में पाप पैदा होता था तो किसी के पेट में सांप पैदा होता था, किसी के पेट में सांप पैदा होता था तो किसी के पेट में पाप पैदा होता था. लेकिन जिजाऊ एक ऐसी माँ थी जिसके पेट में बापों का बाप शिवाजी पैदा हुआ था, शिवाजी पैदा हुआ था, शिवाजी पैदा हुआ था. म्हणजे असे होते आमचे शिवराजे आणि त्यांना जन्म देणारी होती आमची जिजामाता. आता एवढे मोठे शिवाजी महाराज ज्यांनी घडवले त्या कोण? जिजामाता. मग त्यांना आपण एकदा मानाचा मुजरा केलाच पाहिजे. धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायाची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. हात वर, एक टाळी, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दिला दुबळ्यांना नव्हता ओ आई. आया संकट भारी, परवारी कोणी त्यावेळी, नव्हता परवारी कोणी त्यावेळी, नव्हता परवारी कोणी त्यावेळी. असा होणाईचा पंथ एक कधी होईल याचा अंत, असा जिजाईचा पंथ कधी होईल याचा अंत, अशी विनंती आई शिवाईला. हात मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ माते की जय. भवानी, जय भवानी. बघा, असे होते शिवाजी महाराज. पण आताचे मुलं दारू गांजा मत्तू यारो.